ताकारी कालवा योजनेच्या इतिहासात पहिल्यांदाच 12 पंप एकावेळी झाले चालू. ताकारी कालवा योजना चालू झाल्यापासून आज अखेर जास्तीत जास्त 11 पंप चालू करण्यात आले होते. परंतु या आवर्तनाला टप्पा क्रमांक 1 व टप्पा क्रमांक 2 यांचे पहिल्यांदाच 12 पंप चालू करण्यात आले. या पंपाचे नियोजन खूप चांगल्या पद्धतीने सहाय्यक अभियंता श्रेणी 1 योगिनी पवार यांनी केले. योगिनी पवार व महंगुरे यांच्या योग्य नियोजनामुळे व वेळेवरती पंप देखभाल दुरुस्तीमुळे योजना चालू झाल्यानंतर कोणताही खंड पडला नाही. त्यामुळे आवर्तनातील पाणी लोकांना योग्य पद्धतीने मिळते. तसेच यांत्रिकी विभागामध्ये टप्पा क्रमांक 1 व टप्पा क्रमांक 2ला प्रत्येकी 16 पंप आहेत व टप्पा क्रमांक 3ला 3 पंप आहेत. टप्पा क्रमांक 3चे पूर्ण क्षमतेने पंप चालू आहेत व 1 व 2चे पहिल्यांदाच 12 पंप चालू झाल्याने 12 दिवसाच्या आवर्तनात जेवढे पाणी लोकांना मिळते ते पाणी 9 दिवसातच कव्हर झाले. त्यामुळे या 12व्या पंपाचा लोकांना फार मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे. त्याचे तंतोतंत नियोजन अभियंता योगिनी पवार यांनी केले. तसेच लोकसभा निवडणूक असल्याने अधिकाऱ्यांना रात्री 12-1 वाजेपर्यंत इलेक्शन ड्युटीचे काम करावे लागते, तरीसुद्धा त्यांनी आपल्या कर्तव्यात कोणतीही कसर नाही केली. त्यामुळे अधिकाऱ्यांची मात्र तारेवरची कसरत होत आहे. तरीसुद्धा ही योजना खूप चांगल्या प्रकारे या आवर्तनात चालली आहे. तसेच स्थापत्य विभागाचे कार्यकारी अभियंता राजन डावरी यांच्या व यांत्रिकी विभागाच्या योगिनी पवार यांच्या समन्वयामुळे ही योजना पूर्ण क्षमतेने चालवणे सोपे पडले आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या प्रयत्नाने कमी कालावधीत जास्त पाणी लोकांना मिळाल्यामुळे लोकांच्या पिकांचे होणारे नुकसान मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. तसेच कार्यकारी अभियंता राजन डावरी यांच्या प्रयत्नातून ही योजना खूप चांगल्या प्रकारे चालली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा लाभ देता येईल त्यासाठी नेहमी प्रयत्न चालू असतात. त्यांच्या प्रयत्नाने ही योजना 5 दिवस लवकर सुरू झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच विद्युत विभागाचे दिगंबर कडगावे यांनी विद्युत विभागाची अत्यंत कार्यक्षमतेने निगा ठेवल्याने यासाठी लागणारे व्होल्टेज पूर्णपणे मिळाले असल्याने हे पंप पूर्ण क्षमतेने चालवणे अगदी सोयीस्कर झाले आहे. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रामाणिक बजावलेल्या कर्तव्यावरती लाभदारी शेतकरी खूप समाधानी आहेत.